नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण एक नवीन Playlist सुरू केली आहे आणि त्यामध्ये आपण भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना तर या योजनेविषयी माहिती देत आहोत आणि जे वेगवेगळी पिकं आहेत, फळपिकं आहेत, तर त्या लागवडीसाठी पात्रता काय आहे, त्यानंतर लागवड कशा प्रकारची आहे आणि मिळणारं अनुदान किती आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली Playlist आहे फळबाग योजना म्हणून, तर यामध्ये आपल्याला बघायचं आहे. याआधी आपण या प्लेलिस्टमध्ये जवळपास 7 ते 8 जे फळपिकं आहेत, त्यामध्ये पेरू असेल, त्यानंतर आंबा असेल, संत्रा असेल, डाळिंब असेल, तर अशा वेगवेगळ्या फळपिकांची माहिती आपण दिलेली आहे. तर या प्लेलिस्टमध्ये आपल्याला व्हिडिओ दिसतील, ते व्हिडिओ आधी बघावे. त्यानंतर योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर मित्रांनो, आधी हा व्हिडिओ बघावा आणि नंतर मग आपण समोर जावं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत सीताफळ या फळपिकाच्या फळबाग लागवडीकरता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत नेमकी सबसिडी किती मिळते, ज्याला आपण अनुदान म्हणतो, आणि लागवडीचा प्रकार कसा आहे तो आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी आपण बघू शकता प्रति हेक्टरी म्हणजे जवळपास 2.5 एकरात आपल्याला 400 रोपं लावायचे आहेत, 400 कलमं लावायचे आहेत आणि लागवडीचं अंतर जे आहे ते 5 बाय 5 मीटर अशा प्रकारचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अनुदानाअंतर्गत येणाऱ्या बाबी आपण बघूया. बघा, पहिली बाब आहे खड्डे खोदणे. तर या ठिकाणी आपल्याला 0.6 × 0.6 × 0.6, तर हे जे अंतर आहे हे मीटरमध्ये आहे, एवढ्या आकारमानाचे आपल्याला जवळपास 400 खड्डे या ठिकाणी खोदायचे आहे आणि याकरिता मजुरी जी आहे ती 13,650 एवढी आपल्याला सबसिडी पहिल्या वर्षी मिळणार आहे. त्यानंतर बाब दुसरी आहे कलमे लागवड करणे. तर या ठिकाणी प्रति कलम 50 रुपये प्रमाणे 400 कलमांकरिता आपल्याला 20,000 रुपये, तसेच मजुरी जी आहे ते 5,460 रुपये, असे एकूण 25,460 रुपये हे जे आहे हे पहिल्या वर्षी आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर तिसरी बाब आहे नांग्या भरणे. तर याकरिता दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी एकूण 5,092 एवढे जे रुपये आहेत ते मिळणार आहेत. म्हणजे दुसऱ्या वर्षीच जे 5,092 आहेत तेवढे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर खते देणे. तर खते देणे यासाठी पहिल्या वर्षी 9,724, त्यानंतर दुसऱ्या वर्षी 12,075 आणि तिसऱ्या वर्षी 17,559. तर अशा प्रकारे तिन्ही वर्षांचे 39,378 रुपये एवढी जी सबसिडी आहे ती मिळणार आहे. आणि शेवटची बाब आहे पीक संरक्षण. तर याकरिता पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी प्रतिवर्ष 1565, तर असे 3 वर्षांकरता 4,695 तर एवढं अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, एकूण 3 वर्षात 88,275 एवढं जे अनुदान आहे ते आपल्याला मिळू शकतं जर आपण भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत या सीताफळ फळपिकाची लागवड केली तर. तर मित्रांनो, मिळणारं जे अनुदान आहे हे 3 वर्षात विभागून मिळतं. या ठिकाणी आपण बघू शकता प्रत्येक बाबीबद्दल वेगवेगळी जी रक्कम आहे अनुदानाची ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, याकरता आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर mahadbt पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या फळबाग योजना या Playlist टाकलेला आहे, तो आपण नक्की बघावा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.